नमस्कार मंडळी, sonali kitchenkatta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त चमचमीत अशी कडू न होणारी किंवा कडू होऊ नये म्हणून काही खास टिप्स वापरून कारल्याची भाजी बनवणार आहोत. अगदी लहान मुलंसुद्धा खातील एवढी मस्त आणि अजिबात कडू लागत नाही, 100% माझी ही गॅरंटी आहे. अशा पद्धतीनं मस्त असे कोवळे छान हिरवेगार असे कारले घेतलेले आहेत. कारलं म्हणलं की सगळे नाकतोंड मोडतात, त्यामुळं की ही भाजी कडू लागते. तर ही भाजी माझ्या पद्धतीनं जर बनवाल तर सगळे आवडीने मागून मागून खातील एवढी माझी खात्री आहे. अशा पद्धतीचे कारले घेतलेले आहे, छान स्वच्छ धुवून आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कापून घ्यायचं आहे आणि त्यामधला अशा पद्धतीचा गर किंवा बिया काढून घ्यायच्या आहेत. कोवळ्या असले तर ठेवायचे, थोडेसे जाडसर असेल तर काढून चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायचे. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही एकदा कारलं बनवाल तर अशी पद्धत तुम्ही अनेकदा हीच पद्धत वापरून तुम्ही कारलं बनवणार आणि घरच्यांनासुद्धा माझी खात्री आहे सगळ्यांना आवडेल आणि अजिबात कडू लागत नाही. तर अशा पद्धतीने एकदम बारीक आपण लांब लांब अशा कापक बनवून घ्यायचे आहेत आणि मिठाचं पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पाण्यामध्ये जास्त मीठ टाकून घ्यायचं आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जो काही कडूपणा असतो ते मिठामुळे कमी होतो आणि आपण छान असं मसाला कारलं बनवणार आहोत. त्यासाठी अगदी छोटंसं वाटण बनवणार आहोत, अगदी कमी साहित्यात ह्यानी कडू न लागणारी भाजी बनवणार आहोत. तर इथं मी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, लसणाच्या एक 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं किसलेलं खोबरं. तर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये इथं मी कांदा टाकलेला आहे. छान कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी छोटंसं वाटण आहे, जास्त वेळ नाही लागत, पण पटकन मस्त अशी चमचमीत कारल्याची भाजी तयार होईल. तर कांदा 2 मिनटं छान लालसर रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यामध्ये किसलेलं खोबरं टाकायचं, लसूण, आलं, कोथिंबीर टाकून हे पण आपल्याला खोबऱ्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं बघा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान लालसर रंग येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे, लाल तिखट, धन्या जिऱ्याची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि आपला जो घरचा काळं तिखट असतो तो पण टाकून घ्यायचा आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला टाकतानाचा, त्यासाठी सॉरी. तर अशा पद्धतीनं सुके मसाले टाकून गॅस आपण बंद करून हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जर चालू ठेवला तर आपण जे सुके मसाले टाकलं होतं ते सगळे करपून जातील. ही एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं बघा त्या सेम कढईमध्ये आपण मिठाच्या पाण्यामध्ये जे कारल्याच्या फोडी ठेवल्या होत्या ते छान अशा ठेवून दिलेल्या आहेत आणि ते छान पाणी निथळून एखाद्या चाळणीमध्ये ठेवून अशा पद्धतीनं कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि तेल टाकून आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मंद आचेवर आपणाला हे कारल्याच्या फोडी तेलावर अशा पद्धतीने परतून घ्यायच्या आहेत. अर्धवट चांगल्या प्रकारे परतून झाले, 50% हे कारले परतल्यावर त्यामध्ये एक अर्धा टोमॅटो टाकायचा आणि 2 मिनटं परतून घ्यायचं टोमॅटो आणि मध्यभागात अशा पद्धतीनं थोडीशी जागा करायची, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, मोहरी जिरं तडतडू द्यायचं. तर अशा पद्धतीनं 2 मिनिटात आपले हे मोहरी जिरं चांगल्या प्रकारे तडतडले पाहिजे. असे तडतडल्या गेल्यावर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर 2 मिनटं परतून घेऊन त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते अशा पद्धतीनं एकदम पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. त्या वाटणामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आणि हे वाटण टाकल्यावर आपल्याला मंद आचेवर हे मसाला कारलं परतून घ्यायचं. यामध्ये आता सगळे मसाले छान असे परतल्या गेल्यावर त्यामध्ये गरम मसाला, छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून आपली ही झटपट कडू न लागणारी अशी मस्त चमचमीत कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही कारलं मसाला किंवा अशा पद्धतीनं झटपट होणारी कारल्याची भाजी काही म्हणू शकता. अशा पद्धतीनं मिक्स करा आणि आपली मस्त चमचमीत अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीनं एकदा बनवाल तर तुम्ही सगळ्या पद्धती तुमच्या पूर्वीच्या विसरून जाल एवढी माझी खात्री आहे. आणि लहान मुलंसुद्धा खातील की त्यांना कळणारही सुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे. अजिबात कडू नाही लागत. आपण ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. थोडंसं पाणी टाकल्यावर भाजी कडू होते किंवा काही जणांना भाजी बनवताना काही खास अशा टिप्स वापरत नाही, जेणेकरून मिठाच्या पाण्यात कारलं ठेवत नाही जास्त वेळ, त्यामुळे सुद्धा भाजी कडू होते. त्यासाठी तुम्ही ह्या खास अशा 2-3 टिप्स लक्षात ठेवा. मस्त अशी चमचमीत ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता आणि ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्ही सगळ्या पद्धती विसरून जाल आणि अजिबात कडू न लागता तयार होते. तर खात्रीशीर सांगते, अजिबात कडू होत नाहीत. तर ही झटपट होणारी रेसिपी कशी वाटली सांगा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. असाच झटपट व पारंपरिक पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.